या प्रभुभोजनाच्या विधीमध्ये आपण जात असताना सर्वप्रथम आपण योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय सोळा वचन आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे की देवाने त्याचा एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिलेला आहे, का तर आपल्याला सार्वकालिक जीवन आणि आपल्या पापांपासून आपल्याला मुक्तता व्हावी आणि विशेष करून सर्व पाप आपल्यापासून दूर व्हावं यासाठी देवाने दिलेला त्याचा पुत्र. ज्या ठिकाणी आपण काही गोष्टी एकमेकांसाठी करू देखील शकत नाही, पण देवानं स्वतःचा एकुलता एक पुत्र दिलेला आहे, म्हणजे फार मोठं त्या ठिकाणी दान आपण केलेलं आहे. पण आपण काही गोष्टी करत असताना थोडं मागं पुढं बघत असतो, पण देवानं त्याच्या मासातला मासाचा गोळा त्यांना आपल्यासाठी दिलेला आहे. नेहमी या मेजामध्ये सामील होत असताना आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. एक सुंदर वचन आपण बघूया, लेवीय याचा सहावा अध्याय आणि वचन नंबर दोन. वचन नंबर दोन.
कोणी पाप करून परमेश्वराचा अपराधी झाला म्हणजे ठेव, गहाण किंवा लूट या संबंधाने आपल्या शेजाऱ्याशी त्याने दगा केला किंवा त्यावर जुलूम केला किंवा कोणाची हरवलेली वस्तू हाती लागली असता तिच्या संबंधाने त्याने लबाडी करून खोटी शपथ वाहिली, अशा ज्या गोष्टी करून लोक पापात पडतात त्यापैकी काही करून कोणी अपराधी झाला.
येस. बघा, देवानं सुंदर वचन दिलेलं आहे की कोणी परमेश्वराविरुद्ध विश्वासघात करून पाप केले म्हणजे ठेव किंवा गहाण याच्या बाबतीत आपल्या शेजाऱ्याला फसवले किंवा लूट करून त्याला फसवले किंवा त्याच्यावर जुलूम केला. हे सर्व देवाविरुद्ध गोष्टी आहेत की देवाला न पटणाऱ्या आणि पाप अशा गोष्टी आहेत. काय सांगितले? विश्वासघात. बघा, परमेश्वराच्या देखील आपण या ख्रिस्ती जीवनामध्ये आलेलो आहोत, तर परमेश्वर आपला कधीच विश्वासघात करत नाही, पण आपण नेहमी देवाचा विश्वासघात करतो. कशा बाबतीत करतो? खोटं बोलून तर करतोच, पण प्रार्थना करतो किंवा रोज मी वचन वाचेन, सुवार्ता सांगेन, हे आपण प्रॉमिसेस करत असतो, पण आपल्याकडून काही वेळेला होत नाही काहीतरी कारणामुळे. हा देवाबरोबर केलेला विश्वासघातच आहे. पवित्र शास्त्रामध्ये अनेक जणांनी देवाविरुद्ध पाप केलेला आहे किंवा विश्वासघात केलेला आहे. की हनन्याचं उदाहरण आपण नेहमी घेतो की जमीन एवढ्यालाच विकली का, तर होय. तर विश्वासघात करणे देखील देवाच्या विरोधात काय आहे? पापच आहे. पण त्यानं ते पाप केलं, त्याला त्या ठिकाणी काय झालेलं आहे ते आपण वाचलं तर आपल्याला लक्षात येतं की त्याच्या त्याच्या पापाची त्याला शिक्षा झालेली आहे. पण ज्या वेळेला विश्वासघात आपण करत असतो तर देव देखील प्रत्येक वेळेला बघत आहे, त्याच्या विरुद्ध करतोय किंवा लोकांच्या विरुद्ध देखील आपण करत असतोच. बघा, आता आपण गाडीतून जात असतो, एसटीतून वगैरे प्रवास, इचलकरंजी टू कोल्हापूर आपण धरूयात, पण जर ड्रायव्हरला आपण म्हणतोय काय, तुझं लायसन दाखव बाबा, तू किती वर्ष झालं तू गाडी चालवतोयस, ते आपण नाही म्हणू शकत. विश्वासानं त्याच्या गाडीत बसतोय, तिकीट काढतोय आणि आपल्याला माहिती आहे की आपण कोल्हापूर स्टँडला उतरणार आहोत, होय की नाही? तर या विश्वासावर आपण त्या गाडीत बसतोय या सगळ्या गोष्टी, तोही आपला विश्वासघात करत नाही, व्यवस्थित नेत आहे, व्यवस्थित आणत आहे. तसंच परमेश्वराच्या या ख्रिस्ती जीवनामध्ये देखील आपण ज्या वेळेला प्रवेश केलेला आहे त्या त्यावेळेला जी जी वचनं देवाने याच्यामध्ये सांगितलेली आहेत ती सगळी तो पूर्ण करत आहे. तो आपला कधीच विश्वासघात करत नाहीये. तर आपणही तसंच त्याच्याबरोबर विश्वासात चालणं आणि विश्वासात राहणं तितकंच गरजेचं आहे. आणखीन आपण देवाने सांगितले की ठेव किंवा गहाण. ठेव म्हणजे काय? बघा, विश्वासानं आपल्याला अनेक जण शेजारी पाजारी म्हणा किंवा आपल्या घरातले रिलेटिव्ह, एक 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 वस्तू तुझ्याकडे मी ठेवत आहे आणि एक चार दिवसानं मला तू आणून दे असं म्हटलं, किंवा मग ते आपल्याला ते पैसे किंवा ती वस्तू बघून आपल्याला मोह होतो. मोह करणे देखील देवाच्या विरोधात आहे, देवाच्या विरोधात आहे. देवा म्हणत आहे, त्याचं वचन आहे की तुम्ही मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. थोडा वेळ लागेल, पण परमेश्वर आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्फत ते आपल्याला देण्याचं काय करत असतो, मार्ग तो शोधत असतो प्रत्येक वेळेला. तो स्वतः आणून आपल्याला देत नाही, पण अनेक व्यक्ती आपल्यापर्यंत पाठवत असतो, कुठल्या ना कुठल्या कारणानं तो देत असतो. पण काही वेळेला मोह आपला वाढतो आणि पैसे दिलेले असतील किंवा ठेव दिलेले असेल तर त्याच्यामधलं थोडंसं काढून घ्यायचं, तो मागायला आल्यानंतर म्हणायचं एवढंच होतं, तुला नाही लक्षामध्ये, एवढंच होतं. याच गोष्टी आपण करून त्या मोहामध्ये, त्या पापामध्ये आपण काही वेळेला म्हणजे अडकत असतो. हे देवानं सांगितलेलं. आणि फसवणं किंवा त्याच्यावरती जुलूम करणं या गोष्टी देखील देवाच्या विरोधात आहेत आणि पापच आहे. बघा, तीन नंबरचं वचन सांगत आहे, किंवा कोणाची हरवलेली वस्तू सापडली असता तिच्याविषयी त्याने लबाडी करून खोटी शपथ वाहिली, अशा ज्या गोष्टी करून लोक पाप करतात त्यापैकी एखादी करून कोणी अपराधी ठरला. बघा, आपण एखाद्या वेळेस मोबाईल वगैरे सापडला की काही वेळेला आपण हा सापडला बरं झाला, लगेच सिम काढायचं, दुसरं आपलं सिम एंटर करायचं आणि तो मोबाईल वगैरे वापरायचा आपण प्रयत्न करतो. पण काही ठिकाणी असं नाही घडत की चला कुणाचा आपण पोलिसांच्या स्वाधीन करूयात किंवा अशी प्रामाणिक लोक फार कमी आहेत. पण आपल्या ह्या ख्रिस्ती जीवनामध्ये देवानं सरळ सांगितलेलं आहे की लबाडी करणं आणि शपथ एक खाणे फार आता ट्रेंडिंग चालू आहे की नाही, खरंच शपथ नाही आणि कुणाची घेऊ, मम्मीची घेऊ, पप्पांची घेऊ, देवाची, देवाला सुद्धा आपण ह्याच्यामध्ये आणत असतो, काही वेळेला शपथ घेत असतो. तर हे देखील देवाच्या दृष्टीने काय आहे, पापच आहे असे देवानं आपल्याला सांगितलेलं आहे. तर सर्व गोष्टी देवाने ह्या सांगितलेल्या आहेत की लबाडी करायची नाहीये, विश्वासघात करायचा नाही, देवाविरुद्ध तर नाहीच नाही, तर त्याचं काय होणार आहे देवाविरुद्ध केल्यानंतर आपल्याला वाचल्यानंतर समजतंय की या शास्त्रातल्या लोकांना देखील देवानं सोडलेलं नाही, त्याच्या त्याच्या पापाची त्याला शिक्षा केलेली आहे, त्यानं पश्चाताप केलेला नसेल. पण आपण कुणाचा इथून पुढे म्हणजे करणार असाल, मनामध्ये ठेवला असेल की बाबा ह्याचा विश्वासघात पुढे जाऊन करायचा आहे किंवा काय, तर ते आतापासून सोडणं आणि याच्या आधी केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पश्चातापपूर्वक देवाला आपण माफी मागणं तितकंच गरजेचं आहे.
आपण नेत्र बंद करूया आणि आपल्या सर्व पापांची क्षमा आज देवाला पश्चातापपूर्वक मागूयात. आणि या मेजामध्ये आपण सामील होत असताना सर्वप्रथम आपण सगळ्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत, लबाडी करणं किंवा खोट्या शब्दा खाणं आणि विश्वासघात करणं. नेत्र बंद करूया आणि प्रार्थना करूया. धन्यवाद देत आहे स्वर्गातल्या प्रेमळ बाप्पा, प्रभू परमेश्वर पिता, ज्या काही गोष्टी आमच्या आधी घडल्या असतील तुझ्या या ख्रिस्ती जीवनामध्ये येण्यापूर्वी, तर प्रभू आज पश्चातापपूर्वक आणि विश्वासानं आम्ही सर्वजण तुझ्या चरणाजवळ येत आहे येशू राजा. तर तुझ्या पवित्र रक्तानं तू जे काही एकोणचाळीस फटके आमच्यासाठी खाल्लेस माझ्या राजा, तर त्या सर्व त्याची जाणीव आम्ही प्रभू परमेश्वर पिता आमच्या मनामध्ये घेत असताना आणि या तुझ्या मेजामध्ये आम्ही सामील होत असताना आमच्यापासून त्या दूर कर आणि इथून पुढे विश्वासघात, लबाडी, खोटं बोलणं या गोष्टी आमच्यापर्यंत येऊच नाहीत, अशा गोष्टी आमच्यात घडूच नये असं तू प्रभू परमेश्वर पिता आम्हाला बनव. येशूच्या नावात करतोयस म्हणून आभार, धन्यवाद. सर्व आदर, महिमा, गौरव प्रार्थना तुझा पुत्र येशू माझ्या उद्धारक आणि तारणाऱ्याच्या नावाने मागते, आमेन.